प्रतापगडाच्या पायथ्याशी हिरव्यागार डोंगरदऱ्यांमध्ये वसलेलं एक छोटंसं पण ऐतिहासिक गाव पार्वतीपूर. काळाच्या ओघात त्याचं नाव पार झालं, पण या गावाजवळ एक दगडी साक्षीदार आजही डौलाने उभा आहे. शिवरायांच्या काळात बांधलेला पार पूल. हा पूल म्हणजे फक्त एक मार्ग नाही, तो म्हणजे इतिहासाचा मूर्त स्वरूपात दिसणारा भाग आहे. सुमारे 1656 ते 1658 या काळात, बहुधा प्रतापगडाच्या उभारणीच्या वेळेस हा पूल कोयना नदीवर बांधण्यात आला. 8 मीटर रुंद, 52 मीटर लांब आणि 15 मीटर उंच असा हा भक्कम दगडी पूल केवळ स्थापत्यकलेचा नमुना नाही, तर तो शिवकालीन अभियंता कौशल्याचा जगजाहीर पुरावा आहे. पाच आधार खांबांवर उभारलेल्या चार कमानी, काटकोनात तिरके विभागलेले मधल्या खांबाचे रचनात्मक संरक्षण आणि हे सर्व केवळ चुना वापरून बांधलेलं. कोणतीही सिमेंट नाही, कोणताही आधुनिक बांधकाम साहित्य नाही. तरीही आज 350 वर्षानंतरही एकही दगड निसटलेला नाही, एकही चिरा ढासळलेली नाही आणि दगडांच्या फटीतून एकही झाड उगवलेलं नाही. पुलाच्या दोन्ही बाजूंना 1 फूट उंच दगडी कठडा, साधा पण जिथे गरज आहे तिथे उपयोगी. आज आपण इंग्रजांनी बांधलेल्या 100 वर्ष जुन्या पुलाचं कौतुक करत बसतो, पण या शिवकालीन पुलाने तब्बल 350 वर्ष न ठेचकाळता, न तडा जाऊ देता, न एकही कडी निसटू देता आपली शान राखली आहे. हा पूल म्हणजे फक्त एक रस्ता नव्हे, तो शिवरायांच्या दृष्टीचातुर्याचा, स्थापत्य कौशल्याचा आणि टिकाऊपणाचा कल्पनेचा अजरामर पुरावा आहे.